लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील हिरावाडीतील शक्तीनगरमध्ये बिअरची बाटली न दिल्याच्या कारणातून संशयिताने मित्राच्या ॲक्टिवा मोपेडला आग लावून जाळून नुकसान केल्याची घटना घडली आहे. राहुल दिनेश वावरे असं संशयिताचं नाव आहे. शोभा रत्नाकर धात्रक याच्या फिर्यादीनुसार त्यांचा मुलगा व संशयित दोघे थर्टी फर्स्ट साजरा करण्यासाठी भेटले असता त्यावेळी संशयिताने त्याच्याकडे बिअरची बाटली मागितली. मात्र बिअरची बाटली देण्यास मित्राने नकार दिला. याच रागातून संशयिताने मोपेड जाळली. या प्रकरणी panchvati पोलिसात गुन्हा दाखल करून संशयित वावरे यास अटक केली असून हवालदार संतोष घुगे अधिक तपास करीत आहे. तुषार ढेपले, nashik news, Panchavati.